ahmednagar मनपा कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं गुणवंत विद्यार्थी तसेच सेवानिवृत्त कर्मचारी यांचा सत्कार सोहळा संपन्न झालाय. मनपा कर्मचारी हे नगरकरांना दैनंदिन सुविधा पुरवत असताना ऊन, वारा, पाऊस याची कुठलीही पर्वा न बाळगता आपलं कर्तव्य बजावत असतात. कोरोनाच्या महाभयंकर संकट काळात आपल्या कुटुंबाची पर्वा न करता नागरिकांना अहोरात्र आरोग्याची सुविधा पुरवली आहे. या दैनंदिन कामामुळे आपल्या मुलांकडे दुर्लक्ष होत असते, तरी देखील कर्मचाऱ्यांच्या पाल्यांनी दहावी बारावी परीक्षेत चांगलं यश मिळवलंय. त्यांचा मनपा कर्मचारी पतसंस्थेच्या वतीनं सत्कार करून त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्यात आली. या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन आणि प्रेरणा मिळत असते. तरी विद्यार्थ्यांनी जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर आपल्या आवडीच्या क्षेत्रात करिअर करावं आणि आपल्या आईवडिलांच्या कष्टाचं चीज करावं. याचबरोबर मनपा कर्मचारी आयुष्यभर महापालिकेच्या माध्यमातून नगरकरांची सेवा करत असतात. त्यांच्या केलेल्या कामाचं कौतुक व्हावं याकरिता मनपा कर्मचारी पतसंस्था सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार केला जातो. मनपा कर्मचाऱ्यांनी समाजाप्रती आपली जबाबदारी सांभाळून नेहमीच सकारात्मक दृष्टिकोनातून सामाजिक बांधिलकी जोपासत आपलं कर्तव्य पार पाडलं, असं प्रतिपादन पतसंस्थेचे चेअरमन बाळासाहेब पवार यांनी केलंय. ahmednagar मनपा कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या वतीने सभासदांच्या गुणवंत पाल्यांचा आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी चेअरमन बाळासाहेब पवार यांच्या समवेत व्हाईस चेअरमन सोमनाथ सोनवणे, तज्ज्ञ संचालक जितेंद्र सारसर, ज्येष्ठ संचालक बाळासाहेब मुदगल, सतीश ताठे, विकास गीते, किशोर कानडे, बलराज गायकवाड, अजय कांबळे, विजय कोतकर, कैलास चावरे, गुलाब गाडे, बाळासाहेब गंगेकर, जल अभियंता परिमल निकम, महादेव काकडे, संचालिका प्रमिला पवार, उषाताई वैराळ, कार्यलक्षी संचालक आनंद तिवारी, सदाशिव रोहकले यांच्यासह सभासद, पाल्य आणि सेवानिवृत्त कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष विकास गीते म्हणाले, मनपा पतसंस्थेच्या माध्यमातून सभासदांच्या मुलामुलींच्या शिक्षणासाठी आणि लग्न समारंभासाठी तातडीने कर्जरूपी मदत केली जाते. तसेच दहावी बारावी मधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून पुढील वाटचालीसाठी प्रोत्साहन दिलं जातं. महापालिकेचे जल अभियंता परिमल निकम आणि कर्मचारी सुरेश साठे यांना राज्य शासनाच्या वतीनं उल्लेखनीय काम केल्याबद्दल पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्याबद्दल पतसंस्थेच्या वतीनं त्यांचा सत्कार संपन्न झाला. याचबरोबर सभासदांच्या पाल्यांनी विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम केल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आलाय, असं ते म्हणाले. यावेळी प्रास्ताविक ज्येष्ठ संचालक बाबासाहेब मुदगल यांनी केलं, तर कार्यलक्षी संचालक आनंद तिवारी यांनी सूत्रसंचालन केलं आणि आभार व्हाईस चेअरमन सोमनाथ सोनवणे यांनी मानले.
वाढणं म्हणजे कार्यक्रमात सुधारणा होणं, चांगले कार्यक्रम पार पाडणं हे होत असतात. गत वर्षात म्हणजे एक ऑगस्ट ते एकतीस जुलै या दरम्यान जे सेवानिवृत्त सभासद झाले किंवा कर्मचारी झालेले अशांचा सत्कार आपण आज करीत असतो. त्यामध्ये माझे सर्व सहकारी, सर्व मित्र आहेत. मी त्यांना त्यांच्या या सेवानिवृत्तीच्या पुढील कार्यकाळासाठी हार्दिक अशा शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य सुखी, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदीदायी व आरोग्यदायी जावो अशी मी पंढरीच्या पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर आज आपण आपल्या पाल्यांचा दहावी, बारावी व इतर प्रावीण्य मिळालेल्या अशा विद्यार्थ्यांचा सत्कार करत असतो. हा सत्कार करण्याचा उद्देश एवढाच आहे की दहावी बारावी एक स्टेज असते की आपण का सत्कार करायचा, याच्यानंतर त्यांची चॉईस असते यापुढे त्यांनी कुठलं शिक्षण घ्यायचं आहे, टेक्निकल शिक्षण घ्यायचं आहे का M P S C U P S C निवडायची किंवा कॉलेज करायचं आहे किंवा डॉक्टरकी करायची, यानंतरची त्यांची स्टेप असते. त्यांना त्याच्या प्रतिसादासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला असतो की त्यांना स्फूर्ती यावी. महापालिका पतसंस्थेने आमचा सत्कार केला, आता आपण यापुढे चांगला अभ्यास करू, चांगले गुण मिळवू व गुण मिळवत असताना आपल्या आई वडिलांचं, त्या आपले आई वडील ज्या संस्थेत काम करतात त्या संस्थेचं अत्यंत नावलौकिक आपण करू असं विद्यार्थ्यांमध्ये भावना उत्पन्न व्हावा हा उद्देश खरा तर हा कार्यक्रमाचा असतो. या सर्व पाच विद्यार्थ्यांना मी महापालिका कर्मचारी पतसंस्थेच्या वतीने त्यांनी उत्कृष्ट अभ्यास करून यापुढे नावलौकिक कमवावा यासाठी मी त्यांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आज आपल्या संस्थेचे मॅनेजर तिवारी साहेब यांचा मुलगा दहावी पास झालेला आहे. त्यांचं नाव मी प्रथम याच्यासाठी घेतले की आपल्या या लिस्टमध्ये सर्वात जास्ती गुण त्या विद्यार्थ्याला मिळालेले सत्त्याण्णव पॉईंट चाळीस टक्के. त्याच्यानंतर बारावीमध्ये आमचे मित्र अनिल खेडकर यांची मुलगी गायत्री अनिल खेडकर हिलाही बारावीमध्ये एक नंबर म्हणजे ऐंशी पॉईंट तेहतीस टक्के मार्क मिळालेले. आणि याच्याबरोबर विशेष म्हणजे आमच्या सहकारी संजय रासकर यांनी तर एक कमालच केलेली आहे. त्यांची गोष्ट म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना प्रेरणादायी असो, कारण त्यांनी असं प्रावीण्य मिळवलंय. महापालिका कर्मचाऱ्याचा मुलगी ही M P S C pass होती, तिच्यासाठी विशेष टाळ्या सगळ्यांनी वाजवल्या पाहिजे. ही मुलगी सुद्धा M P S C pass झालेली आहे, तिचा सत्कार आपण थोड्याच वेळात करणार आहोत. त्याबरोबर या कार्यक्रमाला अशाच सहकार्य व साथ सर्व कर्मचाऱ्यांची व सेवानिवृत्तांची मिळेल अशी मी सर्वांकडून अपेक्षा करतो.
सत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. ahmednagar महानगरपालिका पतसंस्थेच्या माध्यमातून शुभेच्छा देतो.
हा सत्कार हा जो फक्त सत्कार नसून तर त्या मुलांसाठी प्रोत्साहनपर असतात. प्रोत्साहन मिळालं पाहिजे. त्यांनी यातून आता दहावीला सत्तर टक्के पडले, बारावीला त्यांनी सत्याऐंशी टक्के पाडावे, यासाठी हे प्रोत्साहन आणि कौतुक केलं आणि कौतुकाची थाप संस्था नेहमीच आमच्या कर्मचाऱ्यांच्या मुलांच्या पाठीवर ठेवत असते. ही खूप जुनी संकल्पना आहे आणि आम्ही ती कंटिन्यू ठेवलेली आहे. तरी मी मान्यवरांना विनंती करतो की माननीय रोखले साहेब, काकडे साहेब यांचा सत्कार बाबासाहेब मुदगल.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.